ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेतकरी कष्टकरी व्यापारी संघटना रामपूर बीट यांच्या विद्यमाने वृक्ष लागवड कार्यक्रम. शेतकरी कष्टकरी व्यापारी संघटना रामपूर बीट यांच्या विद्यमाने वृक्ष लागवड कार्यक्रम संपन्न झाला.
या वृक्षारोपण कार्यक्रमासाठी वन परिक्षेत्र अधिकारी परदेशी, चिपळूणचे SS Sawant, Rampur बीटचे वनरक्षक राहुल गुंठे, बोरगाव ग्रामपंचायतीचे सरपंच सुनील हळदणकर, कौंढर ताम्हाणे सरपंच मुग्धा गुरव, तसेच ग्रामपंचायत सदस्य मधुरा हळदणकर, धनदत्त मोहिते, तंटामुक्तीचे अध्यक्ष प्रकाश काताळकर, जमीन मालक विश्वनाथ साळुंके, विजय साळुंके, संघटनेचे अध्यक्ष योगेश खांडेकर, उपाध्यक्ष प्रथमेश बोभसकर, सेक्रेटरी राजेंद्र जाधव, खजिनदार विलास निकम, मंदार साळुंके, अशोक पोवळे, रुपेश खांडेकर, नागेश चव्हाण, गंगाराम शेठ महाडिक, सुजित मोरे, उदय आदवडे, काशीराम सपकाळ, यशवंत हळदणकर तसेच संघटनेचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.